नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती सर्वात मोठा शिवसैनिकांचा जल्लोष ठाकरेंनी साजरे साजरे केला. हा रेल कामगार युनियनचा देशातील झालेला सर्वात मोठा विजय. अखेर विधानसभेनंतर ठाकरेंनी उधळला गुलाल, सर्वच जागेंवरती भगवा झेंडा. नेमकी मित्रांनो बातमी काय आहे? दिल्लीच्या तख्तावर देखील ठाकरेंनी आपला भगवा झेंडा पहिल्यांदाच फडकवला आहे. राज्याच्या विविध क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरेंची आता सरशी होताना दिसते. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कालच जाहीर केल्याप्रमाणे महाराष्ट्रात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे संपूर्ण महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका स्वबळावरती लढणार हे आता म्हटल्यानंतर मात्र महाराष्ट्रात आता उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा नवीन कात टाकताना दिसते. राज्यातल्या निवडणुकांमध्ये जरी विधानसभेला पराभव झाला असला तरी ठाकरेंच्या मातोश्रीवरती काल जल्लोष साजरा झाला. या जल्लोषाचं कारण देखील तेवढंच महत्त्वाचं होतं, कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला खूप मोठा पराभव विधानसभेला व्हावा लागला आणि तो पराभव झाल्यानंतर मात्र ठाकरेंची शिवसेनेला बरेच शिवसेना नेते सोडून चालले होते. यातच हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा मानला गेला आहे. मित्रांनो, भाजपा आणि देशातील सर्वात एन डी एतील सर्वात मुख्य पक्ष पक्ष असलेले राजद असतील किंवा इतर पक्षांनी एकजूट केली होती आणि ठाकरेंची शिवसेना मात्र इंडिया आघाडीतून एकटी लढत होती. मध्य रेल्वेच्या मान्यताप्राप्त संघटनांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना प्रणित रेल्वे कामगार सेना आणि सेन आणि सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन आघाडीने दणदणीत विजय मिळवत ठाकरेंचं वर्चस्व प्रथमच पहिल्यांदा रेल्वेच्या इतिहासामध्ये सिद्ध केलं आहे आणि हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या या महत्त्वपूर्ण निवडणुकीतील दोन्ही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचे आज मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अभिनंदन केले. यावेळी रेल्वे कामगार सेनेचे कार्याध्यक्ष संजय जोशी यांच्यासह दिवाकर देव, सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे अध्यक्ष प्रवीण वाजपेयी यासह केंद्रातील बहुतांश शिवसेना नेते उपस्थित होते. हा विजय उद्धव ठाकरेंसाठी आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला गेला आहे. या निवडणुकीमध्ये जवळजवळ एकवीस जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला आहे, तर भाजपा नऊ जागेवरती जिंकलेले आहे. त्यामुळे ठाकरेंचं वर्चस्व महाराष्ट्रापेक्षा सेंट्रल रेल्वेमध्ये खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये ठाकरेंनी रेल्वेसाठी केलेली कामं ही त्यासाठी महत्त्वाची आहेत. मित्रांनो, हा विजय आगामी काळात ठाकरेंना खूप महत्त्वाचा वाटेल का? आपल्या काय प्रतिक्रिया? राज्याच्या राजकारणात पुन्हा ठाकरे एक नवीन लक्ष प्रतिपादित करतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.